हॅलो फ्रेंड्स, मग काय मजेत आहात ना सगळे? आज आपण लग्नाच्या पंगतीतली वांगी आणि बटाट्याची रस्सा भाजी करणार आहोत. मस्त लागते एकदम. त्यासाठी वाटण तयार करून घेऊया. खोबरं आहे, वाळलं खोबरंच आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि कोथिंबीर आहे. सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता 4 चमचे तेल घातलं आहे, जिरे घातलेत आणि मोहरी घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे. 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, ते भाजून घ्यायचे आहेत चांगले. मस्त लागते ही भाजी, नक्की ट्राय करून बघा. ऑप्शन काय नसतो ना भाजीचा, रोज काय भाजी करायची. हिंग घालायची आहे. आता आपण खोबऱ्याचं वाटण केलं आहे ना, ते घालून घ्यायचं आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं त्याला. वाटण जरा लागू शकतं खाली, म्हणून टमाटे घालून घेतलेले आहेत. 2 लाल टमाटे घातलेले आहेत, त्यावर मीठ घालायचं आहे म्हणजे टमाटे लवकर भाजले जातात. आता चांगलं भाजून घ्यायचे आहेत टमाटे पण, टमाटे लवकर सॉफ्ट होतात. आता आपण आधी वांगे लवकर लवकर शिजतात, त्यामुळे बटाटे 2 इथं साल काढून चिरून घेतलेले आहेत, मोठेच चिरलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. लग्नाच्या पंक्तीमध्ये कोण बारीक चिरतं, मोठेच चिरतात. आता 2 चमचे कांदा लसूण तिखट आहे, ते पण घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्याकडे जे तिखट असेल ते घालू शकता. पाव चमचा हळद घालायची आहे. गरम मसाला आहे 1 चमचा घालायचा आहे. 1 चमचा धन्याचा कूट आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं चांगलं इथं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. 2 चमचे बॅडगी मिरचीचं तिखट आहे, ते पण घालून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये पाणी घालून वर ठेवायचं आहे, म्हणजे बटाटा लवकर शिजला जातो. 10 ते 15 मिनटं बटाटा शिजायला लागलेले आहेत. आता वांगी 4 वांगी चिरून घेतलेले आहेत, ते पण घालून घ्यायचे आहेत. वांगी पण असे मोठेच चिरून घेतलेले आहेत. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वांगी शिजायला काही वेळ लागत नाही जास्त. आता थोडं आपण वर पाणी ठेवलेलं आहे ना, तेच गरम पाणी यात घालून घ्यायचं आहे. तुम्ही दाट किंवा पातळ रस बघून ठेवू शकता. मी तर थोडंच पातळ अंगापुरताच रस केलेला आहे. आता याला परत झाकून ठेवायचं आहे वांगी शिजायला 5 मिनिटंच. 5 मिनिटातच वांगी शिजतात, जास्त वेळ लागत नाही. बटाटा तर शिजलेलाच आहे. आता मीठ आपण कांदा भाजताना पण घातलेला आहे, बघून मीठ घालायचं आहे. बघा कलर पण किती छान आलेला आहे. वाटत आहे ना लग्नातल्या पंक्तीतली वांगी आणि बटाट्याची रस्सा भाजी. मस्त भाजी इथं शिजलेली आहे, वास पण खूप छान सुटलेला आहे. मग कधी करून बघताय अशी भाजी, मस्त लागते टेस्टला. शिजत आलेली आहे भाजी पण, दोन्ही मिळून चांगलं शिजलेलं आहे. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सगळे जेवण्यासाठी वेट करत बसलेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल आलू भुना भाजी बनवणार आहोत. त्यासाठी कढई ठेवलेली आहे, त्यात 3 चमचे तेल घातले आहे, जिरे घालायचे आहेत आणि कांदा घालायचा आहे. बारीक चिरून घेतलेला आहे कांदा एकदम, 2 कांदे आहेत. चांगलं भाजून घ्यायचं आहे, गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत सोनेरी रंगावर चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मिरची, अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे आणि ती पण चांगली भाजून घ्यायची आहे.
एकदम मस्त जबरदस्त भाजी तयार होणार. कांदा भाजूपर्यंत आपण तोपर्यंत एक दहीचं मिश्रण तयार करून घेऊया. दही घेतलेलं आहे 2-3 चमचे, त्यात पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धन्याचा कूट आहे आणि तिखट घालायचं आहे. कोणतंही तिखट घालू शकता. मी कलर येण्यासाठी बॅडगी मिरचीचं तिखट घातलेलं आहे 3 चमचे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे कलर पण खूप छान येतो. आता कांदा सोनेरी रंगावर चांगला भाजून झालेला आहे. आता दहीमध्ये आपण सगळं घातलं ना, त्यामुळे दही फुटत नाही तेलामध्ये घातल्यावर. आता चांगलं भाजून घ्यायचं आहे. पटपट हलवायचं, नाही तर दही फुटू शकतं. पटपट सगळं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पण तेल सुटूपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिटातच याला तेल सुटलेलं आहे. आता 2 टमाट्याचं मिक्सरमध्ये बारीक करून पेस्ट करून घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची आहे. मीठ घालायचं टमाटे घातल्यावर, म्हणजे टमाटे लवकर भाजले जातात. तर हे पण तेल सुटूपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. टमाटे भाजायला जरा वेळ लागतो. आता त्यात अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथं भाज्या वाफवण्यासाठी ठेवूया. आता एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी अशा भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. बटाटे शिजवून 2 सोलून त्याचे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. कांदा घेतलेला आहे उभा चिरून, एकच कांदा घेतलेला आहे. आता कांदा पहिला थोडा भाजून घ्यायचा आहे. कांदा एकच मिनिट परतून घेतलेला आहे. आता ढब्बू मिरची पण उभी चिरून घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची आहे. ढब्बू मिरची पण भाजायची आहे. ढब्बू मिरची पण एकच मिनटं परतून घेतलेली आहे. आता बटाटे आपण स्क्वेअर कट करून घेतलेत ना, ते पण घालून घ्यायचे आहेत. मोठे मोठेच ठेवायचे असे, म्हणजे आलू भुना मस्त लागतो. आता यात आपण चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि एक हिरवी मिरची आहे बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण घालायची आहे. टेस्टला खूप छान लागते. आता 1 टीस्पून कसुरी मेथी घातलेली आहे, हातानं क्रश करून घालायचं आहे. 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, ते पण टेस्टला खूप छान लागतं. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पॅनला असं वर टॉस करून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या थोड्या वाफल्या जातात. जरा झाकून ठेवलेलं आहे मी इथं. टमाटे पण आपले वाफलेले आहेत, बघू शकता तुम्ही. 5 मिनिटातच झालेलं आहे. मस्त जबरदस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे. टेक्स्चर पण बघू शकता तुम्ही आणि कलर पण छान आलेला आहे. तेल पण सुटलेलं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आलू भुनाची आता ग्रेव्ही तयार झालेली आहे. भाज्या पण आपल्या टॉस करून झालेल्या आहेत, वाफलेल्या पण आहेत. 50% कुक झालेल्या आहेत भाज्या पण. आता ह्या सगळ्या भाज्या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आलू भुना म्हणजे चांगला ग्रेव्हीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजायचं आहे, भुनायचं आहे त्याला चांगलं. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे ना, रेस्टॉरंट स्टाईल. आता घट्ट वाटत आहे ना, त्यामुळे आपण अर्धा कप पाणी घातलेलं आहे परत. सगळं चांगलं मिक्स करून घेऊन आपण वाफवण्यासाठी थोडं ठेवणार आहे. थोड्या शिजलेल्या आहेत भाज्या, पण अजून थोड्या शिजायच्या आहेत. मसाले वगैरे सगळे आपण घातलेले आहेत. झाकून ठेवूया आता.
सगळं चांगलं वाफलेलं आहे 5 मिनिटातच, बघू शकता तुम्ही. आता यावर कोथिंबीर घालायची आहे भरपूर, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण टेस्टला खूप छान लागते. मस्त जबरदस्त इथं आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ग्रेव्हीसाठी अजून थोडं पाणी घालून पण शिजवू शकता. मी अजून एक अर्धा कप पाणी घातले आहे, मीठ घातले चवीनुसार. आपण टमाट्यात पण मीठ घातले आणि भाज्यात पण घातले, त्यामुळे बघून मीठ घालायचं आहे. आता बघा मस्त दिसत आहे ना. साखर घातलेले मी, आंबट वस्तू जास्त झालेत ना, दही आणि टमाटे पण झालेले आहेत, त्यामुळे मी अर्धा चमचा साखर घातले. तुम्हाला आवडत नसले तर तुम्ही स्किप करू शकता. मस्त जबरदस्त रेस्टॉरंटमध्ये मिळते ना तशी नक्की झालेली आहे भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी मेहनत आवडत असेल तर नक्की लाईक करा.
फ्लॉवरची रस्सा भाजी करायची का, त्यासाठी फ्लॉवर असे मोठे मोठेच कट करून घेतलेले आहेत. आता पाणी उकळायला ठेवलं आहे, त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि हळद घालायचं आहे पाव चमचा. पाणी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी उकळल्यावर फ्लॉवर घालून घ्यायचे आहे. फक्त 5च मिनटं त्याला उकळी येऊ द्यायची आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता 5 मिनटातच उकळी पण आलेली आहे आणि फ्लॉवर पण चांगले शिजलेले आहेत. आता हे काढून घेऊया आणि फोडणी तयार करूया. जास्त मेहनत पण लागत नाही. 4 चमचे तेल घातलं आहे आणि उभे उभे मिरचीचे असे काप करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आणि लगेचच 2 कांदे चिरून घेतलेले आहेत ते घालायचं आहे आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट घालून मिक्स करून घ्यायची आहे. गुलाबी रंगावर कांदा परतून घेतलेला आहे. आता त्यावर एक टमाटा घालायचा आहे आणि मीठ घालायचं आहे. यामुळे काय होतं, मीठ घातल्यामुळे टमाटे लवकर सॉफ्ट होतात. बघू शकता तुम्ही, लवकरच झालेले आहेत सॉफ्ट. आता तिखट घालून घ्यायचं, 2 चमचे हळद घालायचं आहे, जिऱ्याचा कूट आणि धन्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि 1 चमचा घरी केलेला सांबार मसाला घालायचा आहे. अशा प्रकारे सांबार मसाला घरचा नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. ग्रेव्ही न करता पण आपली इथं मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता पाणी काढून घेतलेलं आहे सगळं आणि फ्लॉवर सगळे घालून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सगळे चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. आता गरम पाणी घालायचं आहे, यामुळं काय होतं लगेचच भाजीला कलर पण येतो आणि उकळी पण येते. आपण तर फ्लॉवर शिजवूनच घेतलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ पण लागत नाही. आता बघून मीठ घालायचं आहे, कारण आपण फ्लॉवर शिजवताना पण मीठ घातलं आहे आणि टमाटे भाजताना पण मीठ घातलं आहे. झाकून ठेवलेलं आहे 2 मिनिटासाठी. मस्त फ्लॉवरची रस्सा भाजी तयार आहे. मेहनत पण नाही आहे जास्त आणि कोणतीच तयारी पण नाही करायला लागलेली आहे. सकाळी मुलांना आपण टिफिनला पण करून देऊ शकतो. कोथिंबीर घालायची आहे. मस्त तो बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना, मग अशा प्रकारे करून बघा नक्की.
घरातल्याच वस्तूंपासून मस्त पनीर भाजी तयार करूया. त्यासाठी
त्यात 1 चमचा तेल घातलाय. आता स्क्वेअर कट केले ढबू मिरची आणि कांदा ते घालून घ्यायचं आहे आणि ते भाजून घ्यायचे थोडा वेळ आणि पनीर घालून घ्यायचं त्यात. पनीर घालून मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे अर्धा चमचा.
तिखट घालायचं आहे 1 चमचा, बॅडगी मिरचीचं लाल तिखट आहे. सगळं असं टॉस करून घ्यायचं आहे म्हणजे सगळीकडे लागतं. आता भाजून घ्यायचं, 2 मिनटंच याला भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे सगळं सॉफ्ट होतं, त्याला चव छान येते. तर भाजून झालेलं आहे, साईडला ठेवूया आणि ग्रेव्ही तयार करूया. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं आहे, 4 कांदे चिरून घेतलेले आहेत, मोठेच चिरून घेतले, 2 टमाटे आहेत, त्यात पण मीठ घालून घेतलं आहे म्हणजे लवकर भाजले जातात. आता लसूण घालायचं आहे, अद्रक घालायचं आहे 1 इंच, भाजून घेतलेलं आहे. आता त्याची पेस्ट करून घेऊया. आता तेल ठेवलेलं आहे त्याच कढईमध्ये 2 ते 3 चमचे आणि पेस्ट घालून घेतलेली आहे कांदा आणि टमाट्याची. त्यात 3 चमचे काळा तिखट घातलं आहे, हळद घातलेली आहे अर्धा चमचा. सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं. 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, 1 चमचा धन्याचा कूट घालायचा आहे. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चांगलं कांदा टमाटे ते भाजून घेतलेले आहे, त्यामुळे ग्रेव्हीला जास्त भाजण्याची गरज नाही आहे. आता कलर येण्यासाठी बॅडगी मिरचीचं लाल तिखट आहे ते पण घालून घ्यायचं आहे, म्हणजे कलर छान येतो. आता सगळं चांगलं भाजून घ्यायचं आहे 5 ते 7 मिनिट. सगळं चांगलं भाजून झालेलं आहे. आता यात बेसन आहे 2 चमचे, ते घालायचं आहे आणि ते पण याबरोबर भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतलेलं आहे. आता गरम पाणी घालायचं आहे आपल्याला, कन्सिस्टन्सीनुसार बघून घालायचं आहे गरम पाणी, कारण पनीर भाजी थोडी घट्टच छान लागते. आता सगळं मिक्स करून घेऊया हलवून. बघितलं ना, घरातल्याच वस्तूंपासून आपण बनवलेली आहे. आता कसुरी मेथी घालून घ्यायची आहे आणि आपण सगळ्या भाज्या टॉस करून ठेवलेल्या ना त्या पण घालून घ्यायच्या आहेत. पनीर, ढबू मिरची, कांदा. भाजी उकळलेली आहे आणि कलर पण किती छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
तोंडाला चव येईल असं पिठलं आहे, करून पहा एकदा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यात 3 चमचे तेल घातलं आहे. आता त्यात अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तडकल्यावर कढीपाला घालायचा आहे. 2 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती घालायची आहे. तुम्ही आत्ताच लसूण आणि अद्रकची पेस्ट घालू शकता. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हळद अर्धा चमचा घालायची आहे. मिक्स करायचं आहे सगळं. आता गरम पाणी घालायचं आहे 1 ग्लास.
हिंग थोडी घालायची.
चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आता चव येण्यासाठी थोडी साखर घालायची आहे. तुम्हाला आवडत नसली तर स्किप केली तरी पण चालेल. पाणी उकळलेलं आहे. बेसन पीठ आता ज्या त्यात बसेल तेवढं हळूहळू सोडत जायचं आहे आणि पळीने हलवत जायचं आहे एकसारखं, नाहीतर गाठी होऊ शकतात.
पाणीमध्ये पीठ जेवढं बसेल तेवढंच घालायचं आहे. घट्टसर होत आलं की पीठ घालायचं बंद करायचं आहे. एवढंच पीठ पुरेसं झालेलं आहे आपल्याला. आता यात गाठी झालेल्या आहेत, त्या कमी करण्यासाठी गार पाण्याचा शिंतोडा वरून मारायचा आहे आणि झाकून ठेवायचं आहे. गार पाणी सगळीकडे हलवायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. गार पाणी घातल्यामुळे गाठी विरघळलेल्या आहेत आणि पिठलं पण एकजीव झालेलं आहे. गॅस बंद करूया. खमंग झणझणीत पिठलं तयार आहे. नक्की एकदा करून पहा.
सकाळी गडबडीच्या वेळी आपल्याला पटपट भाजी करायची असते, त्यामुळे सर्व टिप्सही देत आहे. 2-3 चमचे तेल घालायचं, जिरे, मोहरी, कढीपाला, पातळ कांदा चिरून घ्यायचा.
सोनेरी रंगावर चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता 1 चमचा लसूणची पेस्ट घालायची आहे आणि ती पण चांगली भाजून घ्यायची आहे. तर वांगी 2-3 आपण असे पातळ उभे काप करून घेतलेले आहेत आणि वाटाणे घेतलेले आहेत, साधेच वाटाणे आहेत. आता कांदा पण भाजून झालेला आहे, त्यात आता वांगे घालून घेऊया. वांगे वाटाणे दोन्ही एकदमच घातलेलं आहे. 2 मिनटं याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी तेलात चांगली भाजल्यामुळे लवकर वाफते. मीठ घालायचं आहे चवीनुसार, हळद घालायची आहे पाव चमचा, काळा तिखट घालायचं आहे 2 चमचे, त्यामुळे कलर पण छान येतो. काळा तिखटची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की करून बघा. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात 2 चमचे शेंगाचा कूट घालायचा आहे. आपण वांग्याचे पातळ काप करून घेतलेत ना, त्यामुळे भाजी 5 मिनिटातच शिजलेली आहे. भाजी खा आणि सबस्क्राईब करा. तर मग
वेगवेगळ्या भाज्या करून झाल्या, आता कोणती करायची त्यासाठी कांदे, टमाटे, लसूण आणि कोथिंबीर
थोडं पाणी घालून पेस्ट करूया. आता कढई ठेवलेली आहे, त्यात 2 ते 3 चमचे तेल घातले, जिरे घातलेत, मोहरी घातलेत. जिरे मोहरी तडकल्यावर यात आपण पेस्ट केलेली ना ती घालायची आहे. आणि यात पाणी आहे ना, त्यामुळं जरा भाजून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे पाणी पूर्ण जायला पाहिजे आणि थोडं तेल सुटायला पाहिजे. आपण तेल काही जास्त घातलेलं नाही, त्यामुळे जास्त सुटणार नाही. चांगलं भाजून घेऊया, कारण सगळं कच्चं आहे ना. चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता यात 2 चमचे काळा तिखट घालायचं आहे. काळा तिखटमुळं कलर पण ह्या छान येतो. अशा प्रकारे करणार असाल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. पाव चमचा हळद घालायची आहे आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे कलर खूपच छान येणार. आता सगळं चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता यात आपण थोडं पाणी गरम करून घालायचं आहे, म्हणजे याचा कलर छान येतो. पाणी घातलेलं आहे, तुम्हाला हवा तसा पातळ किंवा घट्ट रस तुम्ही ठेवू शकता. शेवगा शिजायला पण 5च मिनिटात शिजतो, पण थोडं पाणी लागतं ना शिजण्यासाठी. आता यात साखर घातलेली आहे, चवीला छान लागतं म्हणून. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. बघा कलर पण किती छान आलेला आहे. आता यात शेवगा आपण चिरून सोलून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. धुवून पण घेतलेला आहे. शेवगाला फक्त शिजायला 5च मिनटं लागतात.
उकळी आली की शेवगा लगेचच शिजतो. कोथिंबीर घालायची आहे भरपूर, चवीला छान लागतं म्हणून. आता याला उकळी आलेली आहे, शेवगा पण शिजलेला आहे. भन्नाट अशी शेवग्याची भाजी तयार आहे. अशा 7 प्रकारच्या 7 भन्नाट भाज्या करून बघा आणि मेहनतीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.